नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कोळ्यांचे आराध्य दैवत असणाऱ्या एकविरा देवीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यांवरी. या भक्तिगीताच्या बोलाप्रमाणेच नवसाला पावणारी, कोळ्यांचे आराध्य दैवत असणारी देवी म्हणून एकविरा देवीला हिंदू समाजात महत्त्वाचे स्थान आहे. एकविरा देवीचं मंदिर लोणावळ्याच्या कार्ला लेण्याच्या बाजूला स्थापन आहे. मंदिराचे वेगळेपण, लेण्यांमध्ये असलेले तिचे स्थान, प्राचीनता आणि तिचं लोभसवाणं रूप यामुळे या देवीचे महत्त्व काही वेगळेच आहे. महाराष्ट्रात देवीची साडेतीन शक्तिपीठं मानली जातात. त्यापैकी पार्वती आणि रेणुका मातेचा अवतार असणारी एकविरा देवी. या देवीचं मंदिर महाराष्ट्रातील लोण लोणावळ्याजवळील कार्ला गडावर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर अखंड दगडात कोरलेले दोन भव्य हत्ती तुमचे स्वागत करतात. एकेकाळी बौद्ध धर्माचे केंद्र असलेल्या लेण्यांच्या शेजारी एकविरा देवीची पूजा केली जाते. जागृत देवस्थान म्हणून आई एकविरेची ख्याती आहे. अश्विन नवरात्र किंवा शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रात अनेक भाविक या मंदिरात पूजा करतात आणि उत्सव साजरा करण्यासाठी गर्दी करतात. चैत्र नवरात्रीत म्हणजेच एप्रिल महिन्यात देवीची भव्य जत्रा भरते. या यात्रेचं औचित्य साधत देवीचे भक्तगण दर्शन घेण्यासाठी, नवस फेडण्यासाठी येथे येतात. हजारो पालख्या, दिंड्या परंपरेनुसार कोकणातून कार्ल्याला पायी आणल्या जातात. देवीच्या पालखी सोहळ्यास राज्यातूनच नव्हे तर देशभरातून लोक येतात. आता या देवीचं महत्त्व जितकं मुंबई, ठाणे, रायगड आणि कोकण भागातील कोळी आणि आगरी लोकांमध्ये आहे तितकंच महाराष्ट्रातील इतरही समाजात आहे. पण कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीची उपासना बऱ्याच इतर समाजातील लोकांकडून, विशेषतः सी के पी म्हणजेच चांद्रसेनीय कायस्थ प्रभू आणि दैवज्ञ ब्राह्मण यांच्याकडूनही केली जाते. तसेच काही कुणबी समाजाच्या काही लोकांचीही कुलदैवता आहे. याशिवाय सोनार, पाठारे, चौकळशी, पाचकळशी अशा अनेक समाजांची कुलस्वामिनी देवी असल्याचं सांगितलं जातं.
आता आपण पाहूया एकविरा देवीचे पौराणिक कथा. आता पौराणिक कथेनुसार एकविरा देवीचं मंदिर पांडवांनी बांधल्याचं मानलं जातं. असं म्हणतात की पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा त्यांना एकविरा देवीनं दर्शन दिलं होतं. एकविरा माता त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि पांडवांना तिच्यासाठी मंदिर बांधण्याची सूचना केली. पांडवांच्या भक्तीची परीक्षा घ्यायची म्हणून देवीने एक अट घातली, ती अशी की या मंदिराचं बांधकाम एका रात्रीत पूर्ण झालं पाहिजे. पांडवांनी हे सुंदर मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण केलं आणि एकविरा गुहेत मंदिराची स्थापना केली. पांडवांच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवीने त्यांना वरदान दिले की त्यांच्या अज्ञातवासात ते कोणालाही सापडणार नाहीत. अतिशय प्राचीन असलेले हे मंदिर पूर्वी हेमाडपंथी होते. या अतिप्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार देवी अहिल्याबाई होळकर यांनी केल्याचे सांगितले जाते. तर काही संदर्भ सांगतात अठराशे सहासष्टमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. आणि कार्बन डेटिंगनुसार असंही आढळून आलं आहे की या मंदिराची बांधणी दोन कालखंडामध्ये झाली आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाच्या दरम्यान देखील बांधकाम पार पडलं आणि इसवी सन पाचव्या शतकापासून ते दहाव्या शतकापर्यंत देखील या मंदिराचं बांधकाम चाललं. इसवी सनाच्या पहिल्या शतकातील शिल्पकला आणि लेणीकलेचा उत्तम नमुना आहे. असंही म्हणतात की हे मंदिर येथील लेण्यांपेक्षाही खूप जुने आहे. याच देवीच्या परिसरात एका प्राचीन शमीचे झाड आहे. या झाडाखाली भारतातील शमीदेवाचे मंदिर आहे. येथे महालक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणी, शीतला माता, हनुमान, काळभैरव यांच्यासह परशुरामाचेही मंदिर आहे. एकविरा देवी ही जलदेवता म्हणून का प्रसिद्ध आहे ते पाहू. जलदेवता म्हणजे ज्या लोकांचा पाण्याशी संबंध येतो. कोळी, आगरी या लोकांचा व्यवसाय हा पूर्णपणे पाण्याशी संबंधित आहे. त्याचमुळे या समाजाने आई एकविरेला कुलदैवत मानलं आहे. आई एकविरा क्षत्रिय, वैश्य, शूद्र समाजाची कुलदैवता असल्याकारणाने ती अतिप्राचीन देवता असावी असा इतिहास संशोधकांचे मत आहे. आई एकविरा मातेची कहाणी स्कंद पुराण, महाभारत, गणेश पुराण, कालीपुराण यामधून सांगितली गेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगळे वेगळे संदर्भ मिळतात. म्हणूनच इतिहासकारांसाठी हे मंदिर एक गूढ मानले जाते. पण देवीच्या भाविकांसाठी मात्र ती संकटात तारून येणारी, नवसाला पावणारी, एकविरा आई आहे. एकवीरा या मंदिर संकुलामध्ये एकसारख्या बांधणीची आणि एका ओळीत बांधली गेलेली मूळची तीन मंदिरे असून ती सर्व पश्चिमाभिमुख आहेत. यापैकी मधले आणि दक्षिणेचे मंदिर पूर्णतः सुस्थितीत असून इतर बांधकामे केवळ नकाशावरच नाममात्र अस्तित्वात आहेत, असे या मंदिराच्या वास्तूचा आढावा घेताना लक्षात येते. या तिन्ही देवळांच्या समोरच महामंडप, वर्षामंडप आणि गोपूर आहेत आणि ही तिन्ही मंदिरे मुख्य देवतेच्या परिवारातील सोळा सदस्य देवतांच्या मंदिरांनी वेढलेली आहेत. आश्विन नवरात्र किंवा शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रात अनेक भाविक या मंदिरात पूजा आणि उत्सव करण्यासाठी गर्दी करतात. या मंदिरांमध्ये पशुबळी देखील देण्याचा रिवाज आहे. बकरी, कोंबडी यासह इतर काही प्राण्यांचे बळी इथे दिले जातात. या देवीकडे चमत्कारी शक्ती आहेत अशी भाविकांची मान्यता आहे. आता आपण पाहूया एकविरा मंदिराचे स्थान. सदर मंदिर हे डोंगरावर आहे. मंदिरात जाण्यासाठी बऱ्याच पायऱ्या चढाव्या लागतात. एकविरा देवीचे हे मंदिर आजूबाजूच्या पुरातत्व विभागाद्वारे संरक्षित असलेल्या कार्ल्या लेण्यांनी वेढलेले आहे. मुख्य देवता एकविरा माता तर तिच्या डावीकडे जोगेश्वरी देवी आहेत. टेकडीच्या अर्ध्या भागामध्ये देवीच्या पवित्र पायांसाठी एक मंदिर आहे. आता आपण पाहूया एकविरा देवीच्या मंदिराला कसे याल. लोणावळ्यापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. लोणावळ्यापासून ते एकविरा मंदिरापर्यंत जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेसचा वापर करता येतो. तसेच ऑटो रिक्षा देखील उपलब्ध आहेत. Central point Lonavala Shivneri bus स्टॉपपासून पाच किलोमीटर, पुणे शहरपासून एकोणपन्नास किलोमीटर, मुंबईपासून सत्त्याण्णव किलोमीटर आहे. पुणे लोणावळा मार्गावर लोणावळ्याच्या अलीकडील मळवली रेल्वे स्टेशनपासून हे मंदिर पायी चालायच्या अंतरावर आहे. पुणे ते लोणावळा अशी लोकल रेल्वेची सेवा आहे. बौद्धांनी प्रार्थना करण्यासाठी बांधण्यात आलेल्या या लेण्या आहेत. या लेण्यांवर बौद्ध आणि हिंदू दोन्ही प्रभाव आहेत. लेण्या पूर्ण होण्यासाठी घेतलेल्या दीर्घ कालावधीचे हे परिणाम आहेत. मंदिरे कोणत्याही भारतीय पूजास्थळाचा अविभाज्य भाग आहेत. बौद्धांनी या लेण्यांची पूजा करण्यासाठी वापरल्यामुळे या लेण्यांमध्ये एकविरा आई मंदिर नावाचे एक मंदिर आहे. एकविरा देवी हिंदू देवताचा एक भाग आहे. भारत आणि नेपाळच्या काही भागात तिची पूजा केली जाते. तिला चिरंजीवी म्हणजेच अमर ऋषी परशुरामाची आई म्हणून संबोधले जाते. नेपाळमध्येही परशुरामाचे अनुयायी आहेत. देशाच्या वेगवेगळ्या भागात एकविरा आईला रेणुका असेही संबोधले जाते. आई एकविरीचा उदो उदो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.